गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरती सोमनाथ मंदिर आहे आणि त्याच्याचपासून काही अंतरावर आहे ते म्हणजे वाणगंगा हे धार्मिक स्थळ. समुद्राच्या पाण्यामध्ये दोन शिवलिंग आहेत. पाण्याच्या मधोमध जरी शिवलिंग असलं तरी शिवलिंगजवळ जाता येतं. महत्त्वाचं म्हणजे समुद्र सातत्याने या शिवलिंगावर जलाभिषेक करत असतो. बाणगंगा शिवलिंगापासून सोरटी सोमनाथ मंदिर हे पाहता येतं. या ठिकाणची आख्यायिका अशी आहे की भगवान राम आणि लक्ष्मण हे सीतामातेच्या शोधामध्ये बाणगंगा स्थळावरती आले आणि त्या ठिकाणी असणाऱ्या ऋषीमुनींनी सांगितल्यावरून प्रभू श्रीरामांनी या ठिकाणी या शिवलिंगाची स्थापना केली. गुजरातमधील सौराष्ट्रमध्ये प्रभास येथे हे तीर्थक्षेत्र आहे. तसेच बाजूलाच असणाऱ्या भालका तीर्थ, ज्या ठिकाणी प्रभू श्रीकृष्णांनी देह त्यागला, कारण त्यांना एका भिल्ल व्यक्तीने हिरण समजून बाण मारला होता आणि तो बाण बाणगंगा या ठिकाणावरून सोडण्यात आला व ज्या ठिकाणी प्रभू श्रीकृष्णांना लागला ते भालका तीर्थ अशी कथा आहे. मंचरवरून आलेल्या भाविकांनी बाणगंगा या ठिकाणी शिवलिंगाचे दर्शन घेतले, समुद्रकिनारा पाहिला व समुद्रकिनारी फिरण्याचा आनंद लुटला. आलेल्या भाविकांनी फार समाधान व्यक्त केले. त्यांनी दत्ता गांजाळे यांच्या पुढील यशस्वी राजकीय वाटचालीसाठी देवाकडे प्रार्थना केली.
प्रभू श्रीरामचंद्रांना ज्या भिल्लांनी बाण मारला त्या ऐतिहासिक ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभे असून त्याचं दर्शन एकदम व्यवस्थित झालेलं आहे आमचं. आणि याच्या मागं दत्ता गांजाळेंच्या कृपेने आम्हाला हे पाहायला मिळते आणि सर्व लोकांनी आम्ही हे त्याचा मनसोक्त आनंद घेतलेला आहे.
कुठून आले?
आम्ही मंचरवरून येऊन या ठिकाणी आलेले गुजरातला.
समुद्र किनारा कसा?
समुद्रकिनारा समुद्रकिनारा एकदम व्यवस्थित असून स्वच्छता वगैरे ठीक आहे आणि असा अतिशय आनंद घेत आहोत आम्ही.
तुम्ही आनंद घेतला इथं?
नमस्कार, मी संजय थोरात. आज आम्ही मंचरवरनं सोरटी सोमनाथ या ठिकाणी दत्ता गांजाळे सरपंच यांच्या भक्ती यात्रेत सामील होऊन आज या ठिकाणी आम्ही सोरटी सोमनाथांचं दर्शनाला इथे आलेलो आहोत आणि आमचं दर्शनही आता खूप चांगलं झाले. आणि आज या ठिकाणी श्रीकृष्ण एका माणसा म्हणजे भिल्लाने येथून बाण मारला. श्रीकृष्णांच्या पायाला तो बाण लागल्याने श्रीकृष्ण देहासन झाले आणि ह्या ठिकाणावरून तो बाण मारण्यात आला होता.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.